तर नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत एक अप्रतिम आणि पारंपरिक रेसिपी शेअर करणार आहे, ज्याचं नाव आहे chanamasala. हा chanamasala मी काळ्या मसाल्यात करते, जो थोडासा तिखट, चवदार आणि भाकरी किंवा चपाती किंवा भातासोबत एकदम मस्त लागतो. तर या ठिकाणी मी काळे चणे घेतलेत दीड वाटी, जे मी रात्रभर भिजवलेत आणि आता रात्रभर भिजवल्यानंतर ते मी उकडायला ठेवलेत कुकरमध्ये. आता त्यानंतर मी इथे एक दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेत आणि आता ते कांदे मी व्यवस्थित कापून घेते, कारण की ते मला परतायला टाकायचेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी दोन कांदे घेतलेले आहेत आणि आता ते बारीक बारीक उभ्याने चिरते, म्हणजे उभे चिरते आणि थोडेसे आडवे चिरते, म्हणजे एकदमही बारीक नाही करते आणि एकदमही जाड नाही ठेवते. त्यानंतर इथे मी खोबऱ्याची वाटी घेतली आहे आणि त्याच्यातून मी असे हळूहळू खोबऱ्याचे काप करून घेते. तर या ठिकाणी मी अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे आणि त्याचे असे काप करून घेते. तुमच्याकडे जर काप करायची मशीन असेल तर तुम्ही मशीनमध्येही करू शकता. आता आपण काळ्या मसाल्यात हे कालवण बनवणार आहोत. तर मी इथे सोरटं घेतलंय, याला खुरासणं असंही म्हणतात, तुमच्या भाषेत त्याला काय म्हणतात मला नाही माहीत, पण आमच्या भाषेत त्याला सोरटं म्हणतात. तर आता ह्या ठिकाणी लागणारं साहित्य मी घेतलंय शेंगदाणे, एक मूठभर शेंगदाणे घेतलेत. त्यानंतर कोथिंबीर घेतली आहे, आपण कापलेला कांदा या ठिकाणी घेतलाय आणि कापलेला जो खोबरा आहे ते या ठिकाणी घेतलंय. त्यानंतर मी इथे सोरटं आणि लसूण पाकळ्या ॲड केल्यात. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं आलंसुद्धा बारीक करून घालू शकतो, ज्याला आपण आलं लसूण पेस्ट म्हणतो, ते आपण इथे बनवतोय. तर या ठिकाणी मी सोरटं गरम करून घेते. आता हे काळं सोरटं जे आहे ते मी गरम करून घेते तव्यावर व्यवस्थित. व्यवस्थित गरम झाल्यानंतर ते मी एका भांड्यात काढून घेतलंय. त्यानंतर आता मी या ठिकाणी बारीक चिरलेलं खोबरं ॲड करते. या ठिकाणी मसाला करण्यासाठी आपल्याला सर्व गोष्टी भाजून घ्याव्या लागतील आधी, त्यामुळे मी सोरटं आणि बारीक चिरलेलं खोबरं भाजून घेते. आणि आता त्यानंतर मी हे खोबरं व्यवस्थित एका भांड्यामध्ये काढून घेते. भाजून झाल्यानंतर तुम्हाला हे लालसर थोडंसं होईपर्यंत भाजून घ्यावं लागेल आणि त्यानंतर तुम्ही एका भांड्यात ते थंड व्हायला ठेवू शकता. मी गॅस फुल केलेला त्यामुळे इतकी वाफ निघते, तर मला नंतर लक्षात आलं, त्यामुळे मी नंतर गॅस थोडा मीडियम आचेवर ठेवला. आणि आता या ठिकाणी मी आपण जे मूठभर शेंगदाणे घेतले होते ते ॲड करते आणि ते सुद्धा व्यवस्थित भाजून घेते. तुम्हाला या सर्व गोष्टी मध्यम आचेवर भाजून घ्याव्या लागतील व्यवस्थित, जेणेकरून तुमचा मसाला एकदम फाईन तयार होईल. तर या ठिकाणी मी एकदम अर्धा मिनिट असं शेंगदाणे पण भाजून घेतलेत व्यवस्थित. आणि आता ते शेंगदाणे आपण व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर थोडेसे अजून लालसर झाल्यानंतर आणि थोडेसे काळे झाल्यानंतर आपण एका भांड्यात काढून घेऊया. आता हे सर्व जे मिश्रण आहे तुम्हाला एका भांड्यात थंड व्हायला ठेवायचं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये आपण उभा जो कांदा कापला होता तो कांदा ॲड करते, तो सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता मी इथे एकत्र तो कांदा पूर्ण टाकला आहे आणि आता मी व्यवस्थित तो परतून घेते.
आता कांद्यामध्ये मी थोडंसं तेल ॲड करते जेणेकरून आपण तो व्यवस्थित परतून घेऊ शकतो. तर मी इथे एक खूप अर्ध्या चमच्यालाही कमी तेल घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी खूप कमी तेल वा तेलाचा वापर केला या ठिकाणी. त्यानंतर मी आता व्यवस्थित परतून घेते कांदा. कांदा असा परतायचा की तो थोडासा लालसर झाला पाहिजे आणि व्यवस्थित आपण तेल टाकल्यामुळे काय होतं की तो व्यवस्थित परतला जातो, त्यामुळे मी इथे तेल टाकले. आता पाहू शकता तुम्ही की कांदा व्यवस्थित आणि किती छान लालसर कलर येईपर्यंत आपण परतून घेतला आहे. आणि आता हा कांदा छान सुटसुटीत असा झाला आहे व्यवस्थित, त्यामुळे आता तो आपण काढून घेऊ शकतो. तर या ठिकाणी मी कांदासुद्धा काढून घेते एका ताटात. आणि आता हे पूर्ण मिश्रण जे आपण तयार केलेलं आहे, जे भाजून घेतलेलं आहे आणि परतून घेतलेलं आहे, ते मी एका भांड्यामध्ये व्यवस्थित काढून घेतलं आहे आणि त्याला थंड होईपर्यंत ठेवलं आहे, कारण की आपल्याला ते मिक्सरमध्ये ॲड करायचं आहे. या ठिकाणी माझ्याकडे टोमॅटो नव्हतं, अर्धच टोमॅटो होतं, त्यामुळे मी ते अर्ध टोमॅटो कांद्यासोबत ॲड करून टाकलं. जर तुमच्याकडे टोमॅटो असेल तर तुम्ही पूर्ण एक टोमॅटोही टाकू शकता. आता सर्वप्रथम आपण इथे मिक्सरमध्ये काळे सोरटे बारीक करणार आहोत. तर लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की मिक्सरचं जे भांडं आहे ते ओलं नाही पाहिजे, कारण की आपण जे हे सोरटं बारीक करतोय ते मिक्सरला चिपकण्याची शक्यता आहे, त्यामुळे भांडं सुकं हवं. तर आता मी हे बारीक करून घेते सोरटं आणि बारीक केल्यानंतर आता तुम्ही पाहू शकता की किती फाईन त्याची पावडर तयार झाली आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की ही सोरट्याची चटणीच तयार झाली आहे, जी आपण चटणी म्हणून सुद्धा खाऊ शकतो. पण या ठिकाणी आपल्याला मसाला बनवायचा आहे म्हणून आपण त्यासाठी ही पावडर तयार केली आहे सोरट्याची आणि त्यानंतर आपण ती मसाल्यात ॲड करणार आहे. तर ह्या ठिकाणी आपण जे मिश्रण तयार केलेलं, जे खोबरं बारीक केलेलं, त्यानंतर जे शेंगदाणे होते ते दोन्ही व्यवस्थित बारीक करून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी दोन्ही आपलं जे आपलं शेंगदाणे आणि खोबरं आहे ते बारीक करून घेते. आता बारीक केल्यानंतर आपल्याला त्या शेंगदाण्याची जशी पेस्ट तयार होते, शेंगदाण्याची जशी पावडर तयार होते, म्हणजे आपण ज्याला शेंगदाण्याचा कूट म्हणतो तसं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपल्याला राहिलेल्या वस्तू ॲड करायच्यात. त्याच्यामध्ये मी आता लसूण पाकळ्या ॲड केलेल्या आहेत. तर ह्या लसूण सोललेल्या लसूण पाकळ्या मी याच्यात ॲड केल्या. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलेलं, जे परतवून घेतलेला कांदा होता आणि टोमॅटो होतं, ते सुद्धा मी एक पेस्ट बनवण्यासाठी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. खोबरं आणि शेंगदाणे जे आहेत ते मी आधीच बारीक करून घेतलेत, कारण की ते बारीक केल्यानंतर हे ह्या ज्या गोष्टी आपण याच्यामध्ये ॲड करतोय त्या थोड्याशा ओलसर असतात, त्यामुळे मी त्या नंतर ॲड केल्यात मिश्रणामध्ये. आणि आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी थोडंसं आलं आपण जे नंतर कापलेलं होतं ते सुद्धा ॲड केले आणि आपण जी कोथिंबीर घेतली होती ती सुद्धा मी इथे जशीची तशी ॲड केली आहे, कापली नाही आहे किंवा काही नाही.
आणि आता हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये व्यवस्थित. तर ते आपल्याला बारीक करायचं आहे, त्यामुळे आपल्याला थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड करावं लागणार आहे, कारण आपल्याला त्याची एक पेस्ट तयार करायची आहे. तर आता मी इथे पाणी ॲड केलं आणि मिश्रण बारीक करून घेतलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की मिश्रण किती बारीक झालं आहे आणि मी कशी बारीक पेस्ट तयार केली आहे. आता त्यानंतर हे पूर्ण आपलं मसाला तयार झालेला आहे आणि आता हा एंड प्रोसिजर आहे, जेव्हा आपण ते काळं सोरटं बारीक केलेलं याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि तो पूर्ण मसाला एकजीव करून घेणार आहोत. तर त्यासाठी मला या ठिकाणी थोडंसं पाणी ॲड करावं लागलं, कारण की मग मसाला थोडासा बारीक तयार होईल पाणी टाकल्यामुळे आणि ती पूर्ण पेस्ट तयार होईल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की किती छान आपलं वाटण तयार झालेलं आहे, आपलं मिश्रण खूप छान तयार झालेलं आहे आणि हा आपला फायनल मसाला आहे जो आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. मी तुम्हाला चमच्याने थोडंसं हलवून दाखवते की कशा पद्धतीची थिकनेस आहे या मसाल्याला. त्यानंतर मी ते कढई घेतली आहे, त्यामध्ये तेल एक चमचा ॲड केलं आहे. एक चमचा ह्यासाठी ॲड केलं आहे की आपण जे चण्याचं चना मसाल्याचं कालवण बनवतो आहे ते खूप जास्त प्रमाणात बनवतो आहे, त्याची क्वांटिटी जास्त आहे, म्हणून आपण एक चमचा तेल या ठिकाणी घेतलं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये थोडीशी जिरे आणि मोहरीचा तडका देणार आहोत. तर मी ते मोहरी छानपैकी टाकली आहे. तेल गरम झाल्यानंतर ती अशी तडतड तडतड वाजते. तर गॅस तुम्ही मध्यम आचेवर ठेवा, म्हणजे जेव्हा आपण मोहरी आणि जिरे ॲड करतो तेव्हा ती छान फुलून येते. त्यानंतर मी याच्यामध्ये लाल तिखट मसाला ॲड केला आहे, जो मी लालबागवरून स्वतः तयार करून आणला आहे. त्यानंतर या ठिकाणी एक चमचा कांदा मसाला ॲड केला आहे आणि त्यानंतर एक चमचा घाटी मसाला ॲड केला आहे. त्यानंतर मी इथे हळद ॲड केली आहे. आता हे सर्व मसाले ॲड केल्यानंतर मी दोन चमचे धने पावडरसुद्धा टाकली आहे या ठिकाणी. तर तुम्हाला जास्त मसाले वाटत असतील, पण हे मसाले जास्त नाही आहेत, तिखट नाही आहेत, त्यामुळे जेव्हा आपली ग्रेव्ही तयार होते तेव्हा ती जास्त तिखट नसते, ती एकदम नॉर्मल आणि सॉफ्ट तयार होते. त्यानंतर मी कढीपत्त्याची काही पानं या मसाल्यामध्ये ॲड केली आहेत आणि आता मस्तपैकी आपण याच्यामध्ये चणे मिक्स करणार आहोत. तर मी चणे उकडायला ठेवले होते, आता आपले ते चणे उकडून तयार झालेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपले काळे चणे किती मस्तपैकी उकडलेत. आता त्या चण्यांमध्ये आपण जे पाणी ॲड केलं होतं बॉईल करण्यासाठी ते पाणी मी व्यवस्थित एका दुसऱ्या भांड्यात काढून घेते, कारण त्या पाण्याची आपल्याला आवश्यकता नाही आहे. त्यामुळे आपण फक्त राहिलेले चणे चणेवर व्यवस्थित काढून घेऊया. तर आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की चणे किती छान बॉईल झालेत आणि थोडेसे फुगूनसुद्धा आलेत. तर आता हे सर्व चणे आपल्याला त्या आपण जो मसाला तयार केला आहे आत्ता त्याच्यामध्ये व्यवस्थित टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत आणि एकजीव करून घ्यायचेत. तर आता मी इथे सर्व चणे ॲड केलेले आहेत, जे दीड वाटी बाऊल मी घेतलेला ते पूर्ण चणे मी याच्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित ते परतून घेते पुन्हा.
छान एकजीव झाल्यानंतर परतून घेतल्यानंतर आता मी आपण जो मसाला तयार केला होता तो याच्यात टाकणार आहे. पण त्याआधी लक्षात ठेवायचं की आपण व्यवस्थित इथे गॅस गेला होता, त्यामुळे मी परत गॅस चालू केला. तर आता इथे आपण लक्षात घ्यायचं की ते चणे जे आहे ते मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे आणि ते पूर्णपणे एकजीव झाले पाहिजेत. आता इथे आपण जे वाटण तयार केलं होतं ते वाटण मी ॲड करते, मिक्स करते पूर्ण आणि पुन्हा एकदा सर्व प्रॉपर मिक्स करून हलवून मग ते एकजीव करून घेते, जेणेकरून आपला मसाला खूप सुंदर तयार होईल. आणि ग्रेव्ही बनवण्यासाठी ही प्रोसिजर खूप इम्पॉर्टंट असते, त्यामुळे आपण सर्व मसाला, सर्व वाटण व्यवस्थित प्रमाणात घेऊन चण्यामध्ये मिक्स करावं आणि एकजीव करून घ्यावं, जेणेकरून तुमची ग्रेव्ही एकदम चटपटीत आणि खमंग होते. लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट आहे की जेव्हा पण तुम्ही काही भाजी बनवता किंवा कोणतं कालवण बनवता किंवा काही ग्रेव्ही बनवता तेव्हा तुमचा गॅस जो आहे तो नेहमी मीडियम फ्लेमवर असावा. जेव्हा तुम्ही जास्त फ्लेम करता, हाय फ्लेम करता, तेव्हा तुमची भाजी किंवा जे तुम्ही कालवण बनवता ते जळण्याची किंवा करपण्याची शक्यता असते. त्यानंतर मी इथे कोथिंबीर व्यवस्थित बारीक कापून घेतली आणि आता आपण आपला जो मसाला आहे तो पूर्ण एकजीव झाला आहे चण्यासोबत आणि ते वाटणही एकदम मिक्स झालं आहे. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की किती छान कलर आला आहे. जसा या ठिकाणी सुंदर कलर आला आहे त्याचप्रमाणे याचा सुगंधसुद्धा पूर्ण घरभर पसरला होता. इतकी छान ही जी ग्रेव्ही तयार करतोय आपण ती इतकी छान तयार झालेली आणि ती दिसायलासुद्धा तितकीच छान दिसत होती. पण ही ग्रेव्ही जी तयार झाली ती थिक आहे, तर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करावं लागेल, कारण की आपण आपल्या गरजेनुसार कालवण बनवायचं किंवा याची ग्रेव्ही बनवायची. जसं जर तुम्हाला खूप पातळ कालवण आवडत असेल तर तुम्ही थोडंसं जास्त पाणी धरायचं आणि जर तुम्हाला थोडं थिक हवं असेल कालवण तर तुम्ही थोडंसं कमी पाणी धरा. त्यामुळे कालवणाची किंवा ग्रेव्हीची चव खूप सुंदर होते. आता ज्या मिक्सरमध्ये मी वाटण तयार केलं होतं त्याच मिक्सरमध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून मग ते परत पूर्ण जे भांड्याला लागलेलं वाटण होतं ते व्यवस्थित मिक्स करून पाण्यासोबत ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे. आणि आता पाहू शकता मी जवळजवळ एक वाटी किंवा दीड वाटी एवढं पाणी याच्यामध्ये ॲड केलं आहे, तरीसुद्धा आपली जी ग्रेव्ही बनली आहे ती थिक आहे, तुम्ही पाहू शकता. जेव्हा आपण अशा प्रकारच्या ग्रेव्ही बनवतो किंवा जेव्हा आपण अशा प्रकारची कालवणं बनवतो तेव्हा तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की थोडंसं जास्त तुम्ही पाणी टाका, कारण की जेव्हा आपण म्हणजे जेव्हा आपण गॅस बंद करतो आणि कालवण थंड होतं त्यानंतर मग ते अजून थोडंसं घट्ट होतं, तर तुम्ही कमी जास्त प्रमाण बघून तुमच्या हिशोबाने त्याच्यामध्ये पाणी ॲड करा. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी त्याच्यामध्ये मीठसुद्धा ॲड केलं आहे चवीनुसार आणि आता मस्त आपल्या कालवणाला अशी उकळी फुटली आहे. आता दिसायला हे सोरट्याचं कालवण इतकं सुंदर दिसतंय, काळा chanamasala.
तर खायलासुद्धा ते तितकंच सुंदर झालं याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तुम्ही हे कालवण चपातीसोबत तर खाऊच शकता, पण तुम्ही हे कालवण भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. आणि जर तुम्हाला कंटाळा आला असेल चपाती किंवा भाकरी बनवायचा तर तुम्ही बाहेरून रोट्या मागवूनसुद्धा हे कालवण त्याच्याबरोबर खाऊ शकता. इतकं सुंदर हे कालवण लागतं. मी तर म्हणेल तुम्ही एकदा तरी किंवा नक्कीच हे कालवण घरी बनवून बघा आणि जी मी रेसिपी सांगितली आहे त्यानुसार बनवून बघा. तुमच्या घरच्यांना खूप आवडेल आणि तुम्हीसुद्धा खूप खुश व्हाल. मी ही रेसिपी जेव्हा घरी बनवली, म्हणजे ही तर आपली पारंपरिक रेसिपी आहे, जुन्या काळ्या मसाल्यांमध्ये आधीच्या ज्या गृहिणी होत्या त्या बनवायच्या, तर ही मी माझ्या आईकडून शिकले आणि आईने मला सांगितलं काळ्या मसाल्यात एवढं सुंदर कालवण तयार होतं, तर तू कधीतरी बनवून बघ. तर मी बनवून पाहिलं आणि खरंच खूप म्हणजे खूप सुंदर रेसिपी तयार झाली आहे.
हे कालवण दिसायला इतकं सुंदर दिसतंय तितकंच खायला चवदार आहे. तर मित्रांनो, आपला मसालेदार आणि चविष्ट chanamasala काळ्या मसाल्यात तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी घरी करून नक्की बघा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.